Ambajogai सहकारी साखर कारखान्याची अठ्ठेचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा ह्या ठिकाणी संपन्न होत असताना कार्यकारी अधिकारी मरकड साहेबांनी ह्या ठिकाणी सर्व विषय ह्या ठिकाणी वाचलेले आहेत. त्या विषयामध्ये तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत कायम करणे, दिनांक एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीसचा अखेरचा ताळेबंद, संस्थेच्या कामकाजाचा मान्य संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल स्वीकारणे व त्याची नोंद घेणे, तसेच एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीसच्या कालावधीतील नफा तोटा व पत्रकास दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेरीस ताळेबंद पत्रकास मंजुरी देणे, दिनांक एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संस्थेच्या श्री दिलीप रांदड चार्टर्ड अकाउंट लातूर यांनी तयार केलेल्या लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे व तसेच त्याचे लेखापरीक्षण दोष दुरुस्ती अहवालास स्वीकारणे बाबत निर्णय घेणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अंतर्गत लेखापरीक्षण नेमणूक करणे व लेखापरीक्षण शुल्क ठरविणे बाबत निर्णय घेणे, दिनांक एक चार दोन हजार पंचवीस ते एकतीस तीन दोन हजार सव्वीसच्या वार्षिक वर्षाकरता वैज्ञानिक विकास लेखापरीक्षण नेमणूक करणे व मेहनताना ठरवणे बाबत निर्णय घेणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरता तयार केलेल्या अंदाजपत्रकास मान्यता देणे, तसेच पंचवीस सव्वीस करिता निधी उभा करणे, चर्चा करणे, माननीय अध्यक्षाच्या परवानगीने ऐनवेळच्या विषयावर चर्चा करणे, हे सर्व विषय या ठिकाणी आपण मांडलेले आणि ह्या विषयाला आपण सर्वांनी ह्या ठिकाणी मान्यता द्यावी एवढीच विनंती आपल्याला ह्या ठिकाणी करतो. अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना अठ्ठेचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभा होत असताना ह्या कारखान्याने अनेक चढ उतार या ठिकाणी बघितले. हा महाराष्ट्रातील जुन्या कारखान्यापैकी एक कारखाना असून ह्या कारखान्याची अठ्ठेचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा होत असताना आज आपण हा कारखाना एका नव्या जोमानं ह्या ठिकाणी सुरू केलेला आहे. ह्या कारखान्यामध्ये बरेच चढ उतार जरी आले असले, वेळोवेळी आर्थिक अडचणी जरी आल्या असल्या तरी हा कारखाना टिकून ठेवण्यासाठी आम्ही संचालक मंडळाने सातत्याने ह्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचाच भाग म्हणून हा कारखाना पुन्हा एकदा नव्या जोमानं हा कारखाना ह्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आज ह्या ठिकाणी मिलचं काम असेल, आपण नवीन ह्या ठिकाणी मिलचं काम उभं केलेलं आहे. मेरू इंडस्ट्रीला हे काम आपण ह्या ठिकाणी आठ कोटी रुपयाला ह्या ठिकाणी दिलं होतं, परंतु नंतर एफ आर सी एक पार्ट राहिला होता, तो पंचेचाळीस लाख रुपयाला त्या ठिकाणी दिला आणि जी एस टी मिळून असं जवळजवळ दहा कोटी रुपये आपण ह्या ठिकाणी मिलला खर्च केलेला आहे. ह्या ठिकाणी बॉयलरसुद्धा आपण सात कोटीपर्यंत त्या ठिकाणी दिलेलं आहे. ह्या ठिकाणी जुनंच पण एक नवीन टर्बाईन आपण ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. मिल, बॉयलर आणि टर्बाईन हा एक पार्ट आपण ह्या ठिकाणी नवीन केलेला आहे. याच्या आधी अंबेजोगाई कारखाना जसा स्वर्गीय डी एन पाटील साहेब असतील, स्वर्गीय बाबुराव आडसकर असतील, स्वर्गीय बबनरावजी लोमटे असतील किंवा स्वर्गीय आनंद बापू चव्हाण असतील किंवा ॲडव्होकेट चेवले असतील किंवा ह्या तीन चार तालुक्यातील जे जे प्रमुख मंडळी असतील त्या मंडळीनं हा कारखाना उभा केला होता. त्यावेळेसपासून हे अठ्ठेचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा येईपर्यंत ह्या कारखान्याचा एकही नट ह्या ठिकाणी बदललेला नव्हता. परंतु आम्ही आपल्या ह्या भागातील जे दरवेळेस आपण निवडणूक लागली की जे प्रतिस्पर्धी म्हणून एकमेकाकडे बघत होते, असे मग बाबुरावजी आडसकर साहेबाचा गट असेल किंवा दत्ताबाचे वडील ज्ञानबा पाटील साहेबाचा गट असेल, हे परंपरेनं वेगवेगळे होऊन त्या ठिकाणी निवडणुका लढायचे. मग काही वेळेस आम्ही निवडणुका जिंकायचो, काही वेळेस ते निवडणुका जिंकायचे, परंतु आम्ही निवडणूक स्वतः लढीत होतो. ते निवडणूक त्यांना कुणीतरी दुसऱ्याचाच फायदा करण्यासाठी त्यांना ते समोर पुढं आणायचे, परंतु ह्यावेळेस आम्ही तसं होऊ दिलं नाही. आम्ही दोघांनीच विचार केला की आता आपण त्यावेळेस निवडणूक लढवायची, स्वतः ठरवूनच लढवायची आणि ते करून आम्ही ह्यावेळेस स्वतः ह्या ठिकाणी ही निवडणूक लढविलेली आहे. आणि निवडणूक लढवित असताना सर्व संचालक, त्यामध्ये काही ज्येष्ठ संचालक असतील, त्यामध्ये काही नवीन संचालक असतील, आम्ही सर्व संचालक म्हणजे ह्या ठिकाणी घेतले आणि अतिशय काटकसरीनं हा कारखाना आम्ही ह्या ठिकाणी परत एकदा उभारी घेण्यासाठी ह्या ठिकाणी ठरविला आहे. एन सी डी सी संस्थेचं ऐंशी कोटी कर्ज आपल्याला मिळालं. जुनं कर्ज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं एकशे चोवीस कोटी रुपये कर्ज आपल्यावर होतं. ते कर्ज आपण चोवीस कोटी रुपयामध्ये ते कर्ज वन टाइम सेटलमेंट केलं आणि ते कर्ज आपण त्या ठिकाणी फेडलेलं आहे. दिल्लीच्या एन सी डी सीचं कर्ज त्या ठिकाणी बावन्न कोटी रुपये त्या ठिकाणी झालं. ते कर्ज आपण एकोणीस साडे एकोणीस कोटी रुपयामध्ये ते बावन्न कोटी रुपयाचं कर्ज आपण त्या ठिकाणी फेडलेलं आहे. सांगली बँकेचं जे कर्ज एक बारा तेरा कोटी रुपये झालं ते सव्वा चार कोटी रुपयामध्ये ते कर्ज आपण त्या ठिकाणी फेडलेलं आहे. पी एफचं सुद्धा एक कोटी तीन लाख रुपयाचा भरणा आपण त्या ठिकाणी केलेला आहे. एम एस सी बीचं बिल लाईट कवा आली तेव्हापासून कुठल्या चेअरमननं त्याच्यामध्ये लाईट बिल भरलं नव्हतं, परंतु ते लाईट बिल सुद्धा जवळजवळ बारा कोटी रुपये लाईट बिल झालेलं होतं. ते सुद्धा आपण वन टाइम करून दोन कोटी पंचावन्न लाखाला ते लाईट बिल त्या ठिकाणी आपण भरून ते सुद्धा ह्या ठिकाणी वन टाइम केलेलं होतं. त्याच्यामुळं हा कारखाना आम्हाला वाटलं पहिल्यांदा चाळीस कोटी कर्ज घ्यावं, कारण कोटी नुसतं ऐकलेलेच होते. इलेक्शन लढतोच म्हणून कोटीची आमची गाठ पडली होती, नाही तर कोटीची आमची गाठच नव्हती. परंतु नंतर वाटलं की साठ कोटी घ्यावं. पुन्हा काही सी एनी सांगितलं की याच्यावर भागणार नाही. एकशे वीस कोटी कर्ज मिळत असताना आम्ही बळबळ ऐंशी कोटी रुपये कर्ज घेतलं, परंतु ते घेत असताना पंचावन्न कोटी रुपयामध्ये आपल्या जुन्या ज्या काही संस्था होत्या त्या संस्थेचं सर्व कर्ज आपण पंचावन्न कोटी रुपयामध्ये त्या ठिकाणी दिलेले. राहिले पंचवीस कोटी रुपये या ठिकाणी आपल्याकडे राहिलेले होते. आबा, आम्ही, राजेभाऊ, सर्व संचालक मंडळ यांनी विचार केला या पंचवीस कोटी रुपयामध्ये या ठिकाणी काहीच होणार नाही. मग आम्ही त्याच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आबांनी सांगितले की आपण काम तर सुरू करू. मी म्हणलं काम सुरू करायला एवढं सोपं नाही आबा, परंतु ते म्हणजे ह्या ठिकाणी आपण काम सुरू करू. मग आम्ही काम सुरू केलं. जवळजवळ आज दहा कोटी रुपये ह्या ठिकाणी आपण मेरू इंडस्ट्रीला ह्या ठिकाणी दिलेले. जवळजवळ सात ते आठ कोटी रुपये ह्या ठिकाणी आपण डॉल्फिनला, बॉयलरला ह्या ठिकाणी दिलेले. आणि सिव्हिलचं काम, इथं सिव्हिलचं काम असं होतं, हे नवं जुनं करायचं असल्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी येत असताना आपण धारूरचे जे बाप्पा आहेत, सिरसट बाप्पा, ह्यांना ते काम दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा बिल पार एक कोटीच्या पर्यंत ह्या ठिकाणी गेलेलं आहे. म्हणजे जे काम आपण कमी पैशामध्ये गृहीत धरलं होतं ते दुप्पट तिप्पट किमतीवर त्या ठिकाणी गेल्यामुळं जे राहिलेले पंचवीस कोटी रुपये होते ते सुद्धा ह्या ठिकाणी पुरतेत का नाही, परंतु ते पुरणारच नाहीत. तरी सुद्धा आपण एच एन टीला ह्या ठिकाणी जवळजवळ आपण दहा कोटी रुपयाचं वाटप आपण एच एन टीला ह्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं आपण ह्या ठिकाणी बघितलं असेल की पैसे कमी पडले तरी आपण ह्या ठिकाणी काम कमी थांबू दिलेलं नाही. आज आम्ही स्वतः स्वतःचे पैसे टाकून आबानी आबाला म्हणलं होतं आपण कारखाना आपण बघू कुणीतरी पार्टनर, परंतु आबा म्हणले की आपल्याला स्वतःलाच चालवायचा आहे. आता मी म्हणलं कसा चालवायचा, त्याला पैसे लागतात, पैसे हळूहळू जमणं काही शक्य नाही. परंतु आज आबांनी सुद्धा पहिल्यांदा ह्या ठिकाणी आज तरी कारखान्याला पावणे तीन कोटी रुपयाचे त्यांनी स्वतःचे पैसे ह्या ठिकाणी दिलेले आहेत. राजेभाऊनी ह्या ठिकाणी दोन कोटी रुपये स्वतःचे दिलेले आहेत. आम्ही सुद्धा आमचे स्वतःचे दोन कोटी रुपये ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आबा मला इलेक्शन लढू नका म्हणत होते, इकडंच पैसे घाला, परंतु ती नाद सुटत नाही आबा, ती नाद तर धरावंच लागणार आहे, धरतोच ते. तिकीट मिळू का नाही मिळू तो नाद धरायचा आहे. परंतु निश्चित या ठिकाणी आबा समोर आहेत म्हणून नाही, परंतु त्यांचं कौतुक आम्ही या ठिकाणी निश्चित करू की कुठलाही नाही तर कारखान्याचा चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक म्हणलं की नुसते पैसे हानाहानीचा कारभार असतो, परंतु इथं काही तसला काही कारभार नाही. आबाला म्हणलं जरी एक रुपया म्हणजे शंभर रुपयाला नट घेऊ तर ते म्हणतात लगेच ते नट पन्नास रुपयाला त्या ठिकाणी मिळतो. म्हणजे असा एक जाणकार अनुभवी माणूस आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. आणि निश्चित कारखान्याची वाटचाल थोडी बिकट आहे. दरवेळेस आपण अंबेजोगाई पीपल्स बँकेमार्फत जे राजकिशोर मोदी ह्या कारखान्याचे पंचवीस वर्ष संचालक होते ते वेळोवेळी आपल्याला अंबेजोगाई कारखाना हा वाचावा म्हणून राजकिशोर पापा मोदी आपल्याला मदत करीत होते. परंतु ह्यावेळेस सुद्धा त्यांनी आपल्याला ह्या ठिकाणी त्यांच्या बँकेमार्फत जवळजवळ त्यांनी चार सव्वा चार कोटीचं कर्ज सुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चित आपण त्यांचं सुद्धा एकदा टाळ्या वाजून या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु हा कारखाना आपल्याला चांगल्या पद्धतीने चालवायचा आहे. तुमची सुद्धा साथ ह्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आज आम्ही जवळजवळ सगळा स्टाफ ह्या ठिकाणी भरलेला आहे. एम डी भरलेले आहेत, दोन चीफ इंजिनियर भरलेले आहेत, अनुभवी चीफ केमिस्ट ह्या ठिकाणी भरलेले आहेत, डिस्लरीचे अधिकारी आपण ह्या ठिकाणी भरलेले आहेत, सिव्हिल इंजिनियर ह्या ठिकाणी भरलेले आहेत आणि चांगले अधिकारी ह्या ठिकाणी भरलेले आहेत. माझी सर्व अकाउंटचे अधिकारी, शेतकी अधिकारी सर्व मुळे साहेब आमचे आम्हाला वेळोवेळी ह्या ठिकाणी मदत करतात. कुठलाही अकाउंटचा माणूस नसताना सुद्धा आज एक्क्याऐंशी वर्षाचा माणूस, एक्क्याऐंशी का ब्याऐंशी ब्याऐंशी वर्षाचा माणूस आपल्याला ह्या ठिकाणी सातत्यानं आम्हाला ह्या ठिकाणी मदत करतो. हा कारखाना जो आमच्या तुमच्या वाडवडिलांनी ह्या ठिकाणी कष्टाने तुम्ही शेअर्स देऊन उभा केलेला हा कारखाना आहे. हा कारखाना टिकवायचं काम आमच्या काळामध्ये आम्ही करायचा प्रयत्न. अ गोविंदराव या पुढं, गोविंदराव, हा कारखाना आम्ही ह्या ठिकाणी टिकवायचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. आपण सुद्धा सर्वांनी त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी साथ दिलेली आहे. जुन्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा आपण एक दीड कोटी रुपये ह्या ठिकाणी दिलेले आहेत. काही मयत लोकांचे पैसे सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी त्यांना सुद्धा ते पैसे सुद्धा उद्याच्या काळामध्ये ह्या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि उद्याच्या काळामध्ये डिस्लरी सुद्धा आपल्याला चांगली कशी करता येईल हे सुद्धा आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. हा कारखाना आज ह्या कारखान्याला कुठलीही बँक कर्ज देत नाही, कारण निगेटिव्ह नेटवर्क ह्या ठिकाणी असल्यामुळं कारखाना जोपर्यंत नफ्यात येत नाही तोपर्यंत कारखाना कर्ज मिळणार नाही. परंतु आम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर ह्या कारखान्याची वाटचाल पुन्हा एकदा नवीन दमानं ह्या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही तिथपर्यंत ह्या ठिकाणी गेलेलो आहोत. आपण सुद्धा ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ आम्हाला दिलेली आहे. माझी कारखान्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा यावेळेस एवढंच सांगणं असेल, मग ते शेतकीचे कर्मचारी असतील किंवा कारखान्याचे मधले कर्मचारी असतील, ह्यांनी सुद्धा एक चांगलं काम ह्या ठिकाणी करावं. कारखाना आपला समजून ह्या ठिकाणी जर काम केलं तर मला वाटतं निश्चित कारखान्याची प्रगती पुढचे तीन चार वर्ष जर कारखाना आपण एक चांगल्या प्रकारे जर चालविला, चार साडेचार लाख गाळप जर पुढचे तीन वर्ष जर झालं तर मला वाटतं निश्चित हा कारखाना आपल्या स्वतःचा हक्काचा कारखाना म्हणून ह्या ठिकाणी पुढे येणार आहे, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आज एवढं निसर्गाचं आसमानी संकट असताना सुद्धा आम्ही रात्री आपल्याला सांगितलं, त्या याच्यावर आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे ह्या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्याच्या काळामध्ये हा कारखाना एक चांगला नावारूपाला कारखाना म्हणून उद्याच्या काळामध्ये पुढे येईल एवढंच ह्या ठिकाणी बोलतो. माझी सर्व कर्मचाऱ्यांना ह्या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही स्वतःचं काम समजून, स्वतःचा कारखाना समजून आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जसं आपण काम करतो किंवा आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी जसं काम करतो, मला वाटतं तसंच काम उद्याच्या काळामध्ये जर आपण केलं तर मला वाटतं निश्चित त्याचा फायदा ह्या कारखाना वाचविण्यासाठी आपल्याला ह्या दोन हजार सहा सातला वाघोले साहेब दोन हजार सहा सातला सुद्धा ह्या ठिकाणी आबा आम्ही मिटिंग घेतली होती आणि त्यावेळेस कारखाना आम्ही अशीच सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आव्हान केलं की हा कारखाना चांगला चालला पाहिजे. तर त्यावेळेस सुद्धा पाच लाख गाळप ह्या कारखान्याचं झालेलं होतं. बाराची रिकव्हरी ह्या कारखान्याची आलेली होती आणि साठ लाख ह्या ठिकाणी आसवानी प्रकल्पामध्ये स्पिरिट ह्या ठिकाणी तयार झालेलं होतं. तसंच सर्व कर्मचाऱ्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी एक चांगलं काम ह्या ठिकाणी करावं एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आपण बघितलं असेल हे निसर्गाची जी अवकृपा किंवा काहीतरी ह्या ठिकाणी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आसनडोह सर्कलमध्ये असतील त्या ठिकाणी जवळजवळ एक सात आठ दहा गावचे फुलं त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. एवढा निसर्ग या ठिकाणी कोपलेला आहे. आम्ही सुद्धा मागच्या आठ दहा दिवसापासून ह्या ठिकाणी प्रत्येक गावात जात असताना आम्ही बघायला लागलो की एवढं मोठं नुकसान ह्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितच शेतकरी पुढं आता कधी उभा राहील असा सुद्धा प्रश्न ह्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आज ह्या कारखान्याच्या अठ्ठेचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेला एवढा पाऊस असताना सुद्धा आपण ह्या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले ह्या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्याच्या भविष्य काळामध्ये दोन तीन सीझनमध्ये हा कारखाना चांगला चालून दाखवायचा आमचा प्रयत्न राहील आणि निश्चित आपण सुद्धा त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी साथ द्यावी एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि आपण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
सहकारी साखर कारखान्याच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या कारखान्याचे चेअरमन रमेशराव आडसकर साहेब, अंबाजोगाई कारखान्याचे सर्व सन्माननीय संचालक, कार्यकारी संचालक, कर्मचारी बांधव, उपस्थित सभासद, पदाधिकारी, पत्रकार. खरं म्हणजे आज आडसकर साहेबांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी सांगितलं की हे निवडणूक निवडणुकीच्या संदर्भात बोलले की निवडणुकीमध्ये सध्या कुणी ना कुणीतरी कुणाचा तरी वापर करण्यासाठीच निवडणुका होत असतात. आता तसं राजाभाऊला काही मी सांगायची गरज नाही, राजाभाऊला हुशार आहे त्याच्या बाबतीत.
परंतु आडसकर साहेबांनी आम्ही दरबारीला विचार केला की दरबारीला निवडणूक लढवायची. मी म्हणलं गड्या आता मला काही निवडणूक लढवायची नाही, आता सात बारा जिरायला लागल्यात, म्हणलं आता बस पुरं. आणि मग आडसकर साहेबांनी, रमेशरावनी आम्हाला, राजाभाऊ आम्ही सगळे बसून हा कारखाना बिनविरोध काढायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे हा कारखाना बिनविरोध निवडणूक झाली. आणि मला असं वाटतंय की आमची बिनविरोध निवडणूक झालीपासून हे अंबाजोगाई कारखान्याची साडेसाती संपली असं मला वाटतं. कारण आता भांडणच कुणाचं राहिलं नाही. आडसकर साहेबाला म्हणलं, साहेब आता ह्याच्यामध्ये आपण अगोदर ह्याला पूर्ण पहिल्या भरभराटीला आपण हा कारखाना नेऊन ठेवूया. ह्याच्यानंतर ह्या कारखान्यामध्ये जी काही अतिरिक्त उत्पादन आपल्याला घ्यायचे, आडसकर साहेबाचा आमचा वाद झाला, ते म्हणले आपल्याला आर एस पस्तोरच जायचंय. मी म्हणलं आपल्याला इथेनॉलपर्यंत जायचंय, इथेनॉलला जायचं असेल कमी पडत असेल पैसे मी टाकतो साहेब, पण मला इथेनॉलमध्ये गेल्याशिवाय तुम्हाला झोप येणार नाही म्हणलं साहेब. नाहीतर रोज कर्मचारी हम सब एक है, ह्या भ्रष्ट संचालक मंडळाचं करायचं काय, खाली मुंडकं वरी पाय, ह्या घोषणा ऐकून ऐकून कटाळा आला. आज गोडस भाषण केलं. या ठिकाणी बरेच ऊस उत्पादक सभासद आहेत. त्या ऊस उत्पादक सभासदाला त्यांनी कारखान्याची बरीच आता पहिली मशिनरी आणि आताच्या ह्याच्यामध्ये काय आपण प्रगती केली याच्या संदर्भामध्ये त्यांनी मध्ये पाहून घेतलेलं असेल, पण तरीसुद्धा तुम्हाला सांगतो की सगळ्याच्या मनामध्ये एक आहे, ह्यांनी एवढं सगळं नीट केलंय पण ह्यांना ऊस कोण देतंय? बरं ऊस का देणार नाहीत? पहिलं बी असंच वाटत होतं ऊस देणार नाहीत अंबाजोगाईला, ऊस मिळाला का नाही अंबाजोगाईला? यंदा सुद्धा आम्ही ऊस कसा मिळवू, आम्ही तुम्हाला जर योग्य दर दिला, आम्ही या ठिकाणी जे आपल्या भोवतालचे कारखाने आहेत त्याच्यापेक्षा एक रुपया जास्त देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, असा शब्द आमच्या चेअरमनच्या वतीने आणि सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने देऊ का? नाही तर पुन्हा म्हणताल आम्हाला कवा विचारलं. या आमच्या सगळ्या संचालक मंडळाच्या वतीनं, आमच्या एम डी साहेबांच्या सगळ्या कर्मचारी स्टाफच्या वतीनं आम्ही तुम्हाला देतो. आणि हा कारखाना गतवैभव प्राप्त झाल्यानंतर ह्या अंबेजोगाई कारखान्याच्या कर्मचाऱ्याला एक आश्वासन देऊ इच्छितो की यापुढं अंबाजोगाई कारखान्याचा पगार हा एक तारखेच्या एक तारखेला होईल. इथं एक तारखेला पगार व्हायला म्हणून लय गर्दी करू नका.
कारण काय होतंय की बरेच डायरेक्टर येतात, आबा हे आमचा पुतण्या आहे, गावात घायराती फिरायला लागले. बरं का, इथं जी कामाचे आहेत त्यांना या ठिकाणी आवश्यक आपण त्या ठिकाणी संधी देऊ. पण इथं काय आपण जाहिरातीचा कोंडवाडा उघडलेला नाही. जे कामाचे आहेत त्यांना आपण या ठिकाणी काम देऊ. आणि ह्या कारखान्याला, ह्या कारखाना आंबेजोगाई तालुक्यातला आणि ह्या बीड जिल्ह्यातला भविष्यातला ऊस दर ठरवणारा कारखाना आपण बनवू, अशा प्रकारचं काम आपण भविष्यामध्ये उभा करू, अशा प्रकारची तुम्हाला हमी या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सभेच्या दरम्यान मी तुम्हाला देतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आता याच्यापेक्षा काही आणखी जास्त काही बोलणं नाही काही. आणि दसऱ्याला आपल्याला बॉयलर प्रदीपन करण्याचा आपला प्रयत्न राहील आणि तारीख त्याप्रमाणे आणि तारीख आणि वेळ आपल्या सर्वांना कळवली जाईल. दसऱ्याला बॉयलर प्रदीपन होईल. वाघुले साहेब, बाकीचं सगळे तयारी तुम्ही करा, नाही तर हे राहिलं ते राहिलं पुन्हा भानगडी नको. आता आपल्या या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांना आपण शब्द देतो की दसऱ्याला आपल्याला बॉयलर प्रदीपन करायचंय. आणि यानंतरच्या कालखंडामध्ये ज्या काही या ठिकाणी उत्पादन होईल, या ठिकाणी आंबेजोगाई सुद्धा, आंबेजोगाई म्हणलं की नाक मुरडीत, पण अंबाजोगाईचं नाव घेतलं की प्रत्येक सभासदाला अभिमान वाटावा असा हा कारखाना भविष्यामध्ये आपण करून दाखवू, एवढं या प्रसंगी बोलतो. आपण सर्वजण आलात, सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.